नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आज आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत मेथीची मठरी. सो ही अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे मेथी घेतली आहे. शक्यतो मेथीची फक्त पानेच घ्यावी आणि ती व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथी कडू आहे का नाही हे पाहून घ्यावं, नाहीतर त्यामुळे आपल्या सगळ्या मठरीची चव बिघडेल. ही मेथी आता आपल्याला एक मिनटं कढईत परतून घ्यायची आहे. तेलामध्ये थोडी ही परतून घ्यायची, नाही घेतली तरी जमते. जास्त वेळ नाही परतायची, फक्त एक मिनिटच परतायची. मेथी परतून झाली की थंड व्हायला ठेवून द्यायची आणि दुसरीकडे आपण त्याचा टो बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतले आहे थोडं आणि त्याच्यात थोडा रवा टाकले आहे खुसखुशीत होण्यासाठी. थोडीशी जिरा पावडर, ब्लॅक पेपर, हळद, लाल तिखट आणि मीठ. तुम्ही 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 तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कमी करून घेऊ शकता. आणि त्यात दोन चमचे मोठे तुपाचं मोहन टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आणि ते सगळं मिक्स झालं की त्याच्यात आपण मेथी टाकून द्यायची आणि मेथी घालून व्यवस्थित ते पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं. आणि त्याचा मऊ असा टो बनवून घ्यायचा. सो माझा इथे सॉफ्ट एकदम मऊ टो बनवून तयार आहे. आता त्याच्या आपण छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेऊ.
मम्मी, तू काय म्हणते? हा?
मठरी.
मग तू म्हणते ठेव. मला नाही, मला होती.
ह्या सगळ्या पिठाच्या मी आता छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आकारानुसार गोळ्या बनवून घ्यायच्या.
तू काय करते?
मला ही पद्धत सोपी वाटली त्याच्यामुळे मी ही केली. तुम्हाला आणखीन कोणती पद्धत सोपी वाटत असेल तर तुम्ही ती करून घेऊ शकता. आता एक ह्या ज्या गोळ्या बनवल्या आहेत आपण त्याची एक गोळी घेऊन छानशी छोटी अशी पोळी लाटून घ्यायची
Thank you.
नको ना घेऊ.
आणि जी आपण पोळी लाटली आहे तिला काट्याच्या चमच्याने त्याला आपण छोटे छोटे बिळे पाडून घ्यायचे, त्यामुळे ती पुरी जी आहे ती फुगणार नाही आणि आपल्या मठऱ्या एकदम छान असा क्रिस्पी बनतील, खुसखुशीत बनतील. सो इथे सगळ्या अशा पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा अशाच पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि त्याला काट्याच्या चमच्याने बिळं पाडायची आहेत. अशा प्रकारे माझ्या सगळ्या गोळ्यांच्या लाट्या तयार झालेल्या आहेत आणि आता त्या आपण तळून घेऊ. इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. त्यानंतर आपल्या मठऱ्या ज्या आपण बनवल्या आहेत त्या तयार तेलामध्ये सोडून द्यायच्या तळायला आणि त्या मठऱ्यांना एकदम गोल्डन ब्राऊन कलर येऊस्तर तळून घ्यायच्या. मीडियम आचेवर तुम्ही ह्या सगळ्या तळून घेऊ शकता. मी सुद्धा ही मेथीची मठरी पहिल्यांदाच बनवत आहे आणि ही मठरी माझ्या मुलीला खूप छान लागली खायला. ती तर मला अजून म्हणते, अजून बनवून दे, अजून बनवून दे. तुम्ही सुद्धा ह्या मठऱ्या नक्की बनवून पहा. कशा लागतात ते कमेंटमध्ये सुद्धा सांगा मला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
सो अशा सगळ्या माझ्या मठऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की बनवा, खायला खूप छान लागते, एकदम खुसखुशीत क्रिस्पी लागतात.
हे बघ मी किती बनवले. हे बघ तुला, हे बघ तुला, हे बघ तुला. तुझं हे बघ.
Thank you guys, bye bye.